समाजासाठी काम करणं म्हणजे केवळ शब्दांचा खेळ नाहीये, तर ते खऱ्या अर्थाने सेवा आहे. घणसोलीतील गणेश सकपाळ सामाजिक संस्था आणि आर शंकराचार्य झुनझुनवाला रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने अशाच एका सेवाभावी उपक्रमाचं वारंवार आयोजन करून त्यांनी आज अनेकांना दृष्टी दिली आहे.
तर ते या संस्थे गणेश सपकाळ साहेबांचा जो संस्थेचा उपक्रम आहे तो चांगल्या प्रकारे आहे. त्यांना प्रतिसाद बी चांगल्या प्रकारे भेटत आहे. तरी ही जनसेवा ते करतात ते योग्य वाटते.
खूप खूप काही गोष्टी त्यांच्या माध्यमातून आम्हाला उपभोगता आल्या आहेत. औषधं आहेत, मेडिकल आहे, ट्रीटमेंट, कुठलीही गोष्ट कुठल्याही सामाजिक संस्थेच्या मार्फत त्यांनी भरपूर आमच्यासाठी योगदान दिलेलं आहे. खूप त्यांचे आभार मानते मी.
26 तारखेलाही इथं मोतीबिंदू तपासणी आणि मोफत शस्त्रक्रिया शिबिर भरवण्यात आलं होतं. आजवर या शिबिरातून तब्बल 700हून अधिक रुग्णांची शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे आणि विशेष म्हणजे यामध्ये एकाही रुग्णाला एकही रुपया खर्च करावा लागला नाही. अगदी रुग्णांना नेऊन उपचार करून सुखरूप घरी सोडेपर्यंत ही संस्था अविरत काम करते.
माझ्या एक डोळ्याचं ऑपरेशन झालं, मला दिसत नव्हतं, खूप दुखत होतं डोळा आणि दिसायला पण कमी पडत होते. तर काय जेवणाचं, नाश्ता, चाई टायमाच्या टायमाला ऑपरेशन झाले, जिथल्या तिथं नेऊन त्यांनी तिकडं नेले पण त्यांच्या स्वतःच्या गाडीने, आणलं पण स्वतःच्या गाडीने. चांगलं आहे, सगळ्यांनी जावं आणि सगळ्यांनी करावं.
ज्या लोकांना डोळ्यांच्या त्रासामुळे आयुष्य जड झालं होतं, त्या लोकांच्या डोळ्यात पुन्हा उजेड परत आलाय. त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून या सेवाभावी कार्याचं खरं महत्त्व जाणवतं. आरोग्य सेवक गणेशदादा सकपाळ यांच्या अथक परिश्रमातून आणि सामाजिक जाणीवेतून हे सर्व शक्य झालंय. त्यांच्या या सेवेमुळे घणसोलीतील नागरिकांना नवी आशा, नवजीवन आणि नवा उजेड मिळालाय.
गणेश सकपाळ सामाजिक संस्था शिक्षण, आरोग्य आणि रोजगार या तिन्ही याच्यावरती काम करते. परंतु विषय एकच आहे की हे सगळं करत असताना या ठिकाणी आदरणीय गणेशदादांचा कुठलाही राजकीय स्वार्थ नाही आहे. कारण असं वर्षातून एक वेळ करत नाही, कायम चालू असतं. आणि फक्त मोतीबिंदूच नाही तर इतर सध्या महिन्यातून दोन वेळा DY पाटीलची OPD असते, MGMची OPD असते. अशा सगळ्या लोकांच्या आरोग्यासाठी आदरणीय गणेशदादा सकपाळ यांचे आम्हाला आदेश आहेत की सर्व लोकांना पाहिजे त्या सुविधा, किमान आरोग्याच्या सुविधा तरी गणेश सकपाळ सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आम्ही लोकांना पुरवतो.
आज या सेवेला खरंच सलाम करावा लागेल आणि प्रत्येकानं हा संदेश पुढे पोहोचवून या मोफत आरोग्य सेवेचा लाभ घ्यावा, कारण असेच सेवाभावी उपक्रम समाजाला खरं बळ देतात आणि जनमानसाचं आयुष्य उजळून टाकतात.